नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creation तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप सुंदर अशी युनिक डिझाईनची एकदम आकर्षक दिसणारी एडी स्टोनची नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी साहित्य बघा काय घेतलेलं आहे. तर येथे मी हा एक फ्लावर घेतलेला आहे, एडीचा आहे. त्याच्यानंतर हा एक स्टार आहे एडी स्टोनचा, एडी बॉल आहे आणि त्याच्यानंतर ना येथे हे चक्री घेतलेले आहेत, मोती चक्री आहेत. तर याला असे मोती जॉईंट असतात, तर ही मोती चक्री आहे. आणि रॅपिंगसाठी इथे मी थर्टी गेची तार वापरते, झिरो पॉईंट तीनची नाही वापरत, थर्टी गेची शक्यतो वापरा तुम्ही जेव्हा एडी स्टोनची नथ बनवाल तेव्हा. आणि त्याच्यानंतर येथे हे जे आहे तर हे आपली अठरा गेजची तार आहे, तर ही मी मोजून घेतलेली आहे, दहा सेंटीमीटर एवढी आहे. आणि त्याच्यासाठी एकदम शेवट करण्यासाठी हा पण मोती घेतलेला आहे. तर याच्याऐवजी तुम्ही गोल्डनचा चार एम एमचा मनी देखील यूज करू शकता, परंतु इथे मी मोती यूज करत आहे, आता सध्या माझ्याकडे मनी नाहीये म्हणून. तर वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा येथे तार घेतलेली आहे, तर त्याला आपल्याला सुरुवातीला राऊंड करून घ्यायचं आहे, राऊंड नोज प्लायरच्या सहाय्याने. तर मी राऊंड कशा पद्धतीने करते बघा, राऊंड करायची पद्धत प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकदम क्लिअर दाखवते. तर हे बघा एकदम परफेक्ट आपला राऊंड तयार झालेला आहे. आणि याला थोडासा आपण नथेचा आकार देऊन घेऊया आता. आणि आता आता नथ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आता ही तार जी आहे तर ती व्यवस्थित रॅप करून घेऊया. ही थर्टी गेजची तार आहे, त्याच्यामुळे याला व्यवस्थित रॅप करून घेऊया. झिरो पॉईंट तीन गेजची जे तार असते तर ती व्यवस्थित पटकन रॅप होते, परंतु ही थोडीशी जाड येते थर्टी गेजची तार, त्याच्यामुळे याला आपल्याला रॅप करून घ्यायला लागणार आहे. तर रॅप करायची पद्धत बघा, हे नंतर खाली येतं, तर त्याच्यामुळे मी येथे वरती याला या वेजांमधून तार काढून घेतलेली आहे. थर्टी गेजची तार वापरल्यामुळे काय होतं, तुमची नथ ही अजिबात काळी पडत नाही. परंतु ही बघा अशा पद्धतीने तुटायला बघते, तरी तार तुटली. तर आता हे याचा जो पीळ आहे तर तो काढावा लागेल मला आणि नंतर याला जॉईंट करावा लागेल. तसं झिरो पॉईंट तीन गेजची जर तार तुम्ही वापरली तर ती तार मजबूत येते, थर्टी गेजची तार त्याच्यापेक्षा थोडीशी नाजूक येते, परंतु नाजूक म्हणू शकत नाही आपण, ठीक असती, त्याच्यापेक्षा जाड असते, परंतु तुटती. जेव्हा इथे असा फोल्ड होईल तर तेव्हा मी तेव्हा तुटते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथे जर असा जॉईंट आला आणि आपण तो जर ओढला तर ही तार तुटायला बघते. जिथे असा जॉईंट आला आणि त्याला नंतर जर थोडंसं खेचलं तर ते तुटायला बघते नंतर न ह्या सह हे बघा तर ही सहजच तुटली माझ्या हातातून, त्याच्यामुळे असा फोल्ड आला तर तुटते, ती काळजी घ्यायची आहे आपल्याला.
तर इथे दोन वेळेसच राऊंड करून घेते. हे बघा, दोन राऊंड करून घेतले आणि शेवटचं टोक आहे तर ते कट करून घेतलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने ते रॅप करून घेतलं तरी चालेल. नथीचं आपल्याला बघायचं आहे जे राऊंड आहे तर तो कोणत्या साईडला आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, तुम्ही आपल्या नाकाला लावून बघू शकता याचा कोणत्या दिशेला येणार आहे ते, आणि त्याच्यानुसार आपल्याला डिझाईन करायचे आहे. तर हे बघा, ही जी आहे तर नाकाच्या वरती बाजू येते, त्याच्यामुळे येथे वरती डिझाईन करायला लागणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेव्हा आपण नथ बनवतो तर आपल्याला कशा पद्धतीने बनवायची आहे तर ते आधी ठेवून बघायची आणि नंतर तशा पद्धतीने आपण विणायला घ्यायची. तर मला सगळ्यात आधी वरती जो पिंक कलरचा फ्लावर आहे तर तो घ्यायचा आहे, त्याच्यानंतर ना स्टार घ्यायचा आहे, त्याच्यानंतर मोती चक्री आणि त्याच्यानंतर ना डायमंड बॉल आणि त्याच्यानंतर ना एक मोती चक्री, अशा पद्धतीने मला हे जॉईंट करायचं आहे. तर हे जॉईंट करून घेते बघा, इथे पिंक कलर घेतलेला आहे दोन्ही, हा देखील पिंक आहे, हा देखील पिंक आहे. तर सगळ्यात वरती तुम्ही स्टार घेतला तरी चालेल किंवा हा फ्लावर घेतला तरी चालेल, परंतु मी हा फ्लावर सगळ्यात वरती घेते. तर इथे बघा, एकदम वरती मी तो फ्लावर ठेवून घेतलेला आहे आणि याला वेज असतात साईडनी, त्या वेजांमधून तार घालते आणि व्यवस्थित याला पॅक करून घेते. तर हे खूप ट्रेंडिंगला आहेत आता सध्या एडी स्टोनच्या नथ, त्याच्यामुळे तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान दिसतात, दिसायला देखील छान दिसतात आणि बनवायला देखील तेवढ्याच सोप्या आहेत जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर. तर इथे बघा हे, आणि थर्टी केची तार आपल्याला पाहिजे तेवढी आपण घ्यायची, नंतर आपण जॉईंट देखील करू शकतो. परत दुसरी जिथे याचा एंड होईल तर तिथून आपण दुसरी देखील नथ जॉईंट सॉरी दुसरा देखील तार जॉईंट करून घेऊ शकतो. तर इथे हे बघा, एकदम फिटिंगमध्ये हे बसून घ्यायचं आहे फ्लावर, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर अशा पद्धतीने एकदम फिटिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा लॉंग होत आहे परंतु मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते पूर्ण क्लिअरमध्ये, त्याच्यामुळे थोडासा मोठा होईल परंतु एकदम तुम्हाला समजेल. माझ्या बरोबर देखील तुम्ही नथ बनवू शकाल.
हा फ्लावर एकदम व्यवस्थित अटॅच करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा स्टार ठेवायचा आहे. इथे हा स्टार एकदम फिटिंग करून घ्यायचा आहे छानपैकी, जसे की याला वेज असतातच. आपण वरचा फ्लावर आहे जसा अटॅच केला तसं हा करायचा आहे. तर हे बघा इथे देखील ही तार तुटली, तर याला आपण डबल फोल्ड करून घेऊया आणि ही तार जी आहे तर ती कट करून घेऊया आणि याला दुसरी तार अटॅच करून पुढची नथ आपण तयार करूया. तर इथे हा स्टार जो आहे तर तो जॉईंट करून झालाय. त्याच्यानंतर आपल्याला मोती चक्री टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर डायमंडचा बॉल टाकून घ्यायचा आहे आणि नंतर ना मोती चक्री टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला संपूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. परंतु आपल्याला हे संपूर्ण जे आहे तर ते या तारेमधून देखील टाकायचं आहे. जर आपण वरून काढलं तर ते दिसेल, त्याच्यामुळे आपल्याला रॅपिंग तारेमधून आणि अठरा गेजच्या तारेमधून हे संपूर्ण रिटर्न काढायचं आहे. सगळ्यात आधी मी या रॅपिंग तारेत टाकते आणि तसंच हे आपल्या अठरा गेजच्या तारेमध्ये देखील घेऊन जाते. तर हे बघा अशा पद्धतीने घेऊन जायचं आहे. तर इथे बघा हे अशा पद्धतीने दिसेल आणि इथे याला आता आपल्याला रॅप करून घ्यायचंय. तर या हे जे आहे याचं वे जर आहे तर ते मोठं असतं, त्याच्यामुळे ते रॅप होताना व्यवस्थित होत नाही. म्हणून आता येथे एक मोती टाकूया आणि हे अशा पद्धतीने रॅप करून घेऊया. तर हे बघा इथे रॅप करून घेते व्यवस्थित. पाच ते सात वेळेस जास्तीत जास्त आणखी देखील रॅप करू शकता. तर इथे मी रॅप करून घेतलं आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करूया. तर इथे बघू शकताय अतिशय आकर्षक आपली नथ तयार झालेली आहे. तर याला लूप कसा करायचा तर ते देखील दाखवते. याला तुम्ही राऊंड बनवू शकता किंवा स्ट्रेट बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार याला लूप देऊ शकता. परंतु इथे मी स्ट्रेट देत आहे लूप, म्हणजे आकार याला स्ट्रेट देत, याला आपण राऊंड देखील करू शकतो, परंतु इथे याला स्ट्रेट दिलेला आहे. आणि आता वरती आपण याला राऊंड बनवून घेऊया.
तर हा येथे व्यवस्थित राऊंड आपला तयार झालेला आहे आणि याला थोडंसं आपल्याला आतल्या साईडने टक करायचं, म्हणजे नथ एकदम फिटिंगमध्ये बसते व्यवस्थित परफेक्ट त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघू शकताय आपली नथ जी आहे तर ती तयार झालेली आहे. याला थोडासा पण राऊंड दिला तरी चालेल. तर इथे थोडासा मी राऊंड केलेला आहे आणि याला आणखी थोडंसं राऊंड करूया, वरती गेलेले आहे तर त्याच्यामुळे. आणि जेव्हा तुम्ही लूप बनवता तर तेव्हा हे जे आहे तर आतल्या साईडला जातं, परंतु ते जर आत साईडला गेलं तर आपल्याला ते बाहेर काढायचं आहे. जे आपले क्लायंट आहेत तर त्यांना ते नाकाला टोचू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला ते बाहेर काढायचं आहे, आतल्या साईडला ठेवायचं नाहीये. ते आतल्या साईडला ठेवलं तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे ते आपल्याला आतल्या साईडला ठेवायचं नाहीये. आणि तुम्ही बघू शकताय आपली नथ तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि ही नथ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.